मित्रांनो आता उठलोय आणि सकाळ वाजल्यात आठ. तर चला जरा आता आवरूया, आंघोळ तेन करूया. तर चहा प्यायचा आता वाजलेल्या, शेताकडे पण जायचं, चहा प्यायचं जरा आणि मग जायचं. तर आता मी जेवूनच जाणार आहे शेताकडं, कारण जेवण झालेलं आहे. बट्टे भाजी चपाती आणि इथं काय केबल गेल्या, तर जेवून जाऊया शेताकडं. चला मित्रांनो, जेवण तेन करून झाले, आता शेताकडे चाललोय. पप्पांचा डबा तेन घेतलाय आणि प्यायला पाणी किटलीत घेतलंय. जाऊया चला शेतात. मित्रांनो शेतात आले आणि तिकडे जेवणा डब्बा तेन ठेवल्यात झाडाजवळ त्या. तर आता बुट्टी घ्यायची आणि शेंगा तोडायला चालू करायची. चला चालू, बुट्टी घ्यायची आणि चालू करायची. काय काय हं?
चालतंय बघा, या.
किती तोडलायसा?
हा एक बुट्टी दोन भरायचे.
किती तोडलायसा? किती वाजता आलाय?
चालेल.
आत्ता आलाय का लेट?
एक जरा शेण काढायचं होतं, मग जनावरांनी जरा शेण काढून.
ए काल आम्ही हे डांब दिसते बघ, या डांबापासून इकडे सगळं इकडं इकडे सगळं तोडलेलं. आता या डांबाच्या पुढनं इकडे सगळं तोडणार आज. असं कंडक कंडक केले मध्ये मध्ये. चालू करूया तोडायला. वेल घ्यायची अशी झाडायची, म्हणजे याची माती निघून जात्या. अशी शेंग निघत्यात. आणि कामाला आले हो यांच्यात मी.
टाकळी झाला तू टाकळीचा
अं? नाही नाही नाही, त्यांच्या गल्लीतला आहे मी.
तुमच्या गल्लीतला आहे.
होय. जरा पाणी पिऊया, ताण लागल्या. ऊन पडलंय. मित्रांनो शेतात आलतो आम्ही किती वाजता? नऊ वाजता. आणि वाजल्यात आता बाराच्या आसपास, बारा बारा वाजत आल्यातच. आणि फक्त आणि फक्त एकच बुट्टी शेंगा तोडली, म्हणजे माती घट्ट झाल्या त्यामुळे जरा तोडा येईना झाले. एकच बुट्टी शेंगा तोडले. दाखवत चला तुम्हाला. कुठंच तोडले शेंगा. नऊला आलतो, बारा वाजल्यात, तेवढंच झाल्यात तोडून शेंगा फक्त. बघा तोडायला शेंगा, पप्पा तिकडे आहेत, अक्षय इथं बसला आणि दोन बाईक आहेत तिथे. हे जरा पोत्यात टाकूया आता. चला तरी बुट्टी तोडाय चालू केली बघा, एवढे झाले तोडून. ही बुट्टी एक भरा पाहिजे. आणि तिकडे आजी काय बोला ऐकना झाल्या.
वातावरण कसं क्लायमॅक्स वर बघा कसं झालंय, आयफोन क्वालिटी. तर आता येऊन झाडापाशी बसलोय इथं खाली झाडाच्या. शेंगा तोडून तोडून कंटाळा आले म्हणून झाडाखाली असं बसलोय निवांत. आता जरा जायचं आहे घराकडं, म्हणजे सकाळी चपाती फक्त खाऊन आलतो आणि शेंगाचं पोते घेऊन जायचं जाताना आणि येताना चहा तेन घेऊन यायचं. तीन वाजता यायचं आणि पाच वाजूपर्यंत तोडायचं, मग पोती बिती घेऊन जायचं घरला. आणि आता जरा कमी झाल्यागतच आहे शेंगा तोडून, जरा उगाच तिकडलं एकदम वर तेवढं राहिले तिकडं, तेवढं तोडलं. उद्या होईल असं वाटतंय, बघूया काय काय होतंय. आता तर जायचं आहे घराकडे. पप्पा त्याने यायची वाट बघालोय. जाया पप्पा त्याने आल्यावर आपण घराकडे जायचं, जरा उगाच जेवायचं आणि एक अर्धा तास जेवून घेऊन यायचं. गाडीची किल्ली राहिली पप्पांच्या खिशात, गाडीची किल्ली न्यायला लागली. आता एक पोतं नेऊन तिथं ठेवलंय पुढं, ते घेऊन जायचं. पप्पा त्याने तिथं जेवाल्यात. गाडी आणि एक पोतं घेऊन आपण जायचं आणि येताना चहा तेन घेऊन यायचं. तर चला जाऊया. गाडीवर टाकले आता पोतं बघा. आणि हिने इथं जेवाल्यात. आता अक्षय आला तिकडं.
चार्जिंग कुठं लावू घरात जाऊन? व्यवस्थित लाव.
यो मोबाईल चार्जिंगला दिलाय बघा, ह्यो माझाच मोबाईल आहे. स्विच ऑफ झाला वाटतं. जाऊया चला. पोतं आणले घराजवळ, आता वर नेऊन ठेवायचं पोतं. चला वर घेऊन जाऊया. वर आणून ठेवले आणि पाठीमागे एक दोन दिवसाच्या पाठीमागे तोडले शेंगा त्या वाळत घातले तिथं टेरेसवर. पोतं वर आणून ठेवले. आता जाऊया जेवूया, त्याला मोबाईल एक चार्जिंग लावूया. चला आता चहा घेऊन चाललोय शेताकडं. म्हणजे चहा भरलाय, गाडीला अडकूया आणि शेताकडे जाऊया.
आजी काय करले?
ती शेंगा
वाळत घातले.
देतो थांबा, हे घ्या.
तू पिलस?
मी पितो की. पाऊस पडाला बारीक मध्ये आणि पोते घेऊन जायचं आहे तिकडे. शंकर मग काय अजून तोडाल्यात, चार शेंगा राहिल्यात म्हणून हे तिथे बसल्यात. जाऊया पोती घेऊन कडाला त्या बरोबर आता. चला तर मित्रांनो, पोती भरून झालेला आहे आणि चाललोय आम्ही आता घरला. तर चला जाऊया. मित्रांनो, घरात आलोय आता, हातपाय तेन धुलोय, जरा जाऊन चहा पिऊया. चला.